श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, यशस्वी लोकांकडे पाहिले की मनात आपसुकच विचार येतो, यार कसे काय जमते या लोकांना, काय असेल त्यांच्या यशाचे रहस्य, अशा कोणत्या वेगळ्या गोष्टी करत असतील ते. पण म्हणतात ना की महान लोक वेगळ्या गोष्टी करत नाहीत, ते फक्त त्याच गोष्टी वेगळ्या पद्धतीने हँडल करतात. त्यांच्या कामाप्रती असलेला दृष्टिकोन अतिशय सकारात्मक असतो. त्याचबरोबर ते सतत काही ना काही नवीन गोष्टी शिकण्याचा प्रयत्न करत असतात. आजन्म विद्यार्थी राहण्याकडे त्यांचा कल मात्र जास्त असतो. शिस्त, कर्तव्यदक्षता, ध्येयनिष्ठ आदी गुणांमुळे ते आपल्या कामात आणि पर्यायाने आयुष्यात सफल होतात. त्यांच्याकडून आपण प्रेरणा घ्यायला हवी. त्यांच्या पाच अत्यंत महत्त्वपूर्ण आणि गरजेच्या सवयींबद्दल आज आपण या व्हिडिओद्वारे जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आवडला तर लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब देखील करा. मित्रांनो, या पाच सवयी यशस्वी लोक जातीने आपल्या दैनंदिन जीवनात जपत असतात. तुम्हालाही त्यांच्याप्रमाणे यशस्वी व्हायचे असेल तर तुम्हीसुद्धा या सवयी नक्की अंगीकारल्या पाहिजेत, या सवयी नक्की आत्मसात केल्या पाहिजेत. मित्रांनो, त्यातील पहिली सवय आहे वाचा, खूप वाचा. मित्रांनो, असं म्हणतात वाचाल तर वाचाल, असे आपण सर्वांनी शाळेत ऐकले असेल. वाचनाचे महत्त्व केवळ ज्ञान मिळवण्यापुरते मर्यादित नसते. वाचनामुळे आपली आकलन क्षमता वाढते, म्हणजे नवीन गोष्टी झटपट कळून घेण्यास आपण अग्रेसर राहतो. म्हणजे स्पर्धेच्या युगात नवं तंत्रज्ञान असो वा नवी पद्धती, जो लवकरात लवकर ती आत्मसात करेल तोच विजेता ठरतो. म्हणून मित्रांनो, रोजच्या रोज वेळ काढून वाचा. पुस्तके, मासिके, वर्तमानपत्र असे जे काही मिळेल ते मन लावून वाचा, नक्की वाचा, तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. मित्रांनो, दुसरी सवय आहे ती म्हणजे सराव करा. खूप सराव करा. चुका करणे हा मानवी स्वभावच आहे, परंतु सरावाने त्या चुका टाळता येऊ शकतात. म्हणून तुम्ही ज्या क्षेत्रात किंवा जी गोष्ट तुम्हाला अवघड वाटते त्याचा रोज सराव करा. सरावामुळे तुम्ही ती गोष्ट अधिक चांगल्या प्रकारे करून होणाऱ्या चुका टाळू शकता. सरावाचे आपल्या आयुष्यात खूप महत्त्व आहे. यातून तुम्हाला तुमच्या क्षमतांचा अचूक अंदाज येईल आणि त्यामध्ये काय सुधारणा करता येतील हे लक्षात येईल. म्हणजे सगळ्या तऱ्हेने प्रॅक्टिस आपल्या फायद्याची असते. त्यामुळे मित्रांनो, प्रॅक्टिस करा.
तिसरं तिसरी सवय ती म्हणजे दुसऱ्यांच्या अनुभवातून शिका. अनुभवापेक्षा मोठा शिक्षक नाही असे म्हणतात ते खरे आहे. मग अनुभव तो स्वतःचा असो किंवा दुसऱ्यांचा, त्यातून शिकण्याची सवय आपल्यामध्ये असायला हवी. काल जे केले त्यातून आलेल्या अनुभवातून मी आज काय नवीन बदल करू शकतो असा विचार ते करतात. स्वतःबरोबरच इतरांच्या अनुभवातून शिकण्याची ते लोक तयारीही ठेवतात. आपणही दररोज स्वतःच्या कामाचे मूल्यमापन करून आपल्या प्रगतीवर लक्ष ठेवायला पाहिजे. तसेच जवळच्या लोकांनाही तुमच्यावर लक्ष ठेवण्याची विनंती करू शकता. मित्रांनो, चौथी सवय आहे ती म्हणजे चर्चा करणे. तुम्हाला असणाऱ्या अडचणी, प्रश्न आपले इतर सहकारी त्यांच्यासोबत शेअर करा. पण ज्या लोकांवर ज्यांच्यावर तुम्ही विश्वास ठेवू शकता अशा लोकांबरोबर शेअर करा. एकत्र येऊन एखाद्या विषयावर चर्चा केल्यामुळे सर्वांच्या दृष्टिकोनातून विविध पैलू समोर येतात. इतरांकडून मदत मागण्यात कमीपणा वाटू देऊ नका. प्रत्येक गोष्ट आपल्याला येईलच, माहीतच असेल असे नसते मित्रांनो. त्यामुळे मित्रपरिवाराशी चर्चा करून समस्या दूर करा, त्या समस्येचे निराकरण करा. तर मित्रांनो, पाचवी सवय आहे ती म्हणजे विद्यार्थी बनून राहा. आजन्म विद्यार्थी बनून राहण्याची सवय आपल्या प्रत्येकात असली पाहिजे. विद्यार्थ्यांमध्ये असणाऱ्या नवीन गोष्टी जाणून घेण्याचे कुतूहल आपल्याला अधिक संपन्न करत असते. मला सर्व काही येते अशा आविर्भावात कधीही राहू नये. यशस्वी लोक ती चूक कधीच करत नाहीत. ते प्रश्न विचारतात, शोध घेतात, निरीक्षण करतात, सतत शिकण्याची वृत्ती बाळगतात. या पाच सवयी तुम्ही देखील आत्मसात करा. मित्रांनो, फरक आपोआप जाणवेल. एका रात्रीत हा कधी फरक जाणवत नाही, परंतु मित्रांनो प्रयत्न करा, नक्की तुमच्या आयुष्याला एक चांगले वळण लागेल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट्स करा आणि आपल्या bindhastmarathi चॅनलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.